नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग कधी आचारसंहिता जाहीर करेन आणि ही निवडणूक कधी लागेल हे सांगता येत नाही. त्यामुळे सध्या आष्टी मतदारसंघात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी होत आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी आहे. आपल्यासोबत पाटोदा येथील जाधव साहेब आहेत, ते सुद्धा शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. मागील काही दिवसापासून त्यांचे दौरे सुरू आहेत. आज मराठीमध्ये तुमचं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचा परिचय थोडक्यात काय सांगाल?
मी ॲडव्होकेट नरसिंह लक्ष्मणराव जाधव, राहणार पाटोदा. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस विधी सेल महाराष्ट्राचा उपाध्यक्ष शरद पवार चंद्र या पक्षाचं काम करतो आहे आणि माझे वडील कैलासवासी ॲडव्होकेट लक्ष्मणराव जाधव एस काँग्रेसपासून आज आमची दुसरी पिढी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याबरोबर काम करते. माझे लहाने बंधू शिवभूषण जाधव हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष 7 वर्षापासून काम करतात. बीड जिल्ह्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार वाढवण्यासाठी आम्ही आजपर्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. वाढत्या काळात आम्ही पक्षाबरोबर राहिलेलो आहोत. आज आष्टी मतदारसंघामध्ये काम करत असताना, पक्षाचं काम करत असताना ज्या ज्या वेळेस पक्षामध्ये नवीन नवीन लोक आले आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी इतर कार्यकर्त्याबरोबर आम्हाला आज आष्टी मतदारसंघामध्ये आष्टी पाटोदा शिरूर म्हणजे शिरूरचा एक अर्धा भाग हा मी उच्च न्यायालय वकील संघाचा अध्यक्ष म्हणून गेल्या वर्षी काम केलेलं आहे. मराठवाड्यामध्ये अनेक जनहितार्थ याचिका मी उच्च न्यायालयामध्ये दाखल करत असतो आणि साधारणतः बीड जिल्ह्यामध्ये आष्टी मतदारसंघामध्ये पालखी पंढरपूर पालखी मार्गाचा जो प्रश्न होता तो मी जनहितार्थ याचिकेद्वारे त्या ठिकाणी सोडवलेला आहे. आता डिसेंबर 2024 पर्यंत त्याचं काम पूर्ण व्हावं यासाठी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. पाटोदा ग्रामीण रुग्णालय व्हावं, तसेच या ठिकाणी कुंटेफळ तलावाच्या संदर्भामध्ये देखील शेतकऱ्यांना मुआवजा भेटावं, सदरील कुंटेफळ तलावाचं काम लवकरात लवकर व्हावं, कारण 2010 पूर्वीपासून ते काम सुरू आहे. 3 फेजमध्ये काम सुरू आहे, शेतकऱ्याला त्याचा कुठेही फायदा झालेला नाही. असं तसंच या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य लोक आज सध्या भ्रष्टाचार, गुंडगिरी, दादागिरी याला फार कंटाळले आहेत. सामान्य शेतकरी पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर विहिरीला त्यांना 25-25 हजार रुपये द्यावे लागते, घरकुलाला पैसे द्यावे लागते, उघड उघड भ्रष्टाचार त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य माणसाला कुठलंही प्रोटेक्शन नाही. जे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेले आहेत, पांदन रस्ता असतो, गाव रस्ता असतो किंवा ज्या काही वॉटर सप्लायच्या स्कीम आहेत त्या ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार आहे. आम्ही आज फिरतोय सगळ्या ग्रामीण भागामध्ये, त्या गावामध्ये विचारल्यानंतर फिल्टरचा प्लांट असणारे फार असे मला वाटतंय 1-2% सुद्धा लोक म्हणजे नाही. म्हणजे 75 वर्षानंतर लोकशाहीमध्ये आज जर सर्वसामान्य माणसाला जर स्वच्छ पाणी प्यायला मिळत नसेल, त्या ठिकाणी चांगले रोड नसतील, तर सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? आज स्वच्छ पाणी नसल्यामुळं आजाराची संख्या वाढते, त्या ठिकाणी रस्ते नसल्यामुळे ॲक्सिडेंट होतात. मी आज उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असताना या बीड जिल्ह्यामध्ये मंदिर मस्जिदीच्या संदर्भामध्ये झालेला स्कॅम असो किंवा पाटोदा नगरपंचायतमध्ये झालेला पुलाचा भ्रष्टाचार असो, यामध्ये मी वकील म्हणून सर्वसामान्यासाठी तिथे काम केलेलं आहे. अनेक प्रकारचे जसं पत्रकार बंधूवर बी इनडायरेक्ट वे प्रेशर येत असतात, तसं वकील व्यवसाय करत असताना आमच्यावर बी तसा प्रयत्न होत असतो. परंतु आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवाराच्या विचाराला बांधील राहून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. आम्ही प्रत्येक लोकसभा इलेक्शन असो, विधानसभा इलेक्शन असो, जो पक्षाचा उमेदवार देईन त्याला आम्ही मदत करत असतो. तर या लोकसभेला बजरंग बाप्पाचं आम्ही काम केलं. आमच्या पाटोदा तालुक्यातून 1100ची लीड बजरंग बाप्पाला मिळालेली आहे. आज आमचे लहाने बंधू, आमची सगळी टीम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणाऱ्या या विचाराची टीम आज पवार साहेबांवर काम करते. म्हणून आज जर आष्टी मतदारसंघाचा विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची तुलना करत असताना आपल्या आत्महत्याचं प्रमाण शेतकऱ्याचं जास्त आहे. त्याचा विचार जर केला तर आपल्या इथं कुठलीही इंडस्ट्री नाही, MIDC नाही, कुठलाही मोठा प्रोजेक्ट नाही, मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्था नाही आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त भ्रष्टाचार. आणि आता तुम्ही जर रिसेंट जर पाहिले तर आपल्या बीड जिल्ह्यातली DCC bank 4-5 वर्षापासून डबघायला लागली, ती बुडाली. वेगवेगळ्या बँका, हिना शाहीन असो, त्यानंतर चंपावती असो, पाटोद्याची तुम्हाला सांगतो महात्मा फुले असो, आणि आता ह्या multi state cooperative, Jijau multi state cooperative असो किंवा ज्ञानराधा मल्टी स्टेट. आज शेतकरी असो, एखादा रिटायर कर्मचारी असो, रिटायर फौजी असो, ह्या लोकांचे पैसे त्या ठिकाणी डुबलेले आहेत. मग ह्या परिस्थितीला हे लोकप्रतिनिधी काय करतात? आणि मग कधी कधी अशी जनतेला शंका निर्माण होते की बाबा हे लोकप्रतिनिधी आणि नोकरशाह जे पब्लिक सर्वंट आहेत, खरे जनतेचे सेवक आहेत, हे स्वतःसाठी काम करतायत, फक्त भ्रष्टाचारासाठी काम करतायत का जनतेसाठी काम करतायत? आज आष्टीमध्ये कुठलाही मोठा उद्योगधंदा नाही. या लोकप्रतिनिधींनी कुठलाही उद्योगधंदा आणण्याचं काम केलेलं नाही. एक कडा सहकारी साखर कारखाना होता, तो पण बंद पडला. आज त्या कर्मचाऱ्यांना बिचाऱ्यांना रस्त्यावर यावं लागलं, उच्च न्यायालयात जाऊन त्यांना याचिका दाखल करावी लागली, अजून त्यांचे पैसे मिळाले नाही, त्यांची वाईट परिस्थिती. हे बदल होणार आहे का नाही?
एकूणच असं आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामध्ये गेल्या 40-50 वर्षाच्या राजकारणावर काय सांगाल तुम्ही? आतापर्यंत जे विकास व्हायला पाहिजे होता तो झाला का नाही?
आज हा आता खरं पाहिलं तर लोकशाहीमध्ये ज्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, तर ज्यावेळेस ते 5 वर्षांनी निवडणुकीला समोर जातात तर जनतेने सुद्धा त्यांना त्यांच्या कामावर प्रश्न विचारले पाहिजे. परंतु आज काय झाले, जात पात धर्म प्रत्येक उमेदवार म्हणजे ही शोकांतिका आहे लोकशाहीची. पक्षाला सुद्धा विचार करावा लागतो की अमुक अमुक जातीची लोकसंख्या किती, तमुक तमुक जातीची लोकसंख्या आहे किती. माझ्यासारखा एक उच्च शिक्षित वकील माणूस, LLM झालेला, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करणारा माणूस, मला याची खंत वाटते की भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, त्याच्यामध्ये असा जातपात धर्मावर डिस्क्रिमिनेशन करा असं कुठेही लिहिलेलं नाही. तालुका कोर्टापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत कुठेही जा, आमचे वकील बांधव त्या ठिकाणी काम करत असतात आणि वेगवेगळ्या समस्या लोकांच्या तिथे येतात. आज तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, गरीब माणसावर अन्याय झाला, FIR register होत नाही. काही ठराविक आमदार खासदारांनी किंवा त्यांनी लोकांनी त्याच्यामध्ये सांगितलं, त्याच्या चलेचपट्याने हे केलं तर त्यांचा FIR register होतो. लोकांच्या जमिनी बळकवल्या जातात, मंदिर मस्जिदीच्या जमिनी बळकवल्या जातात. आज हा मतदारसंघ संपूर्ण सर्वसामान्य माणूस दहशतीखाली. म्हणून माझ्यासारखा वकील, आता मी 3 वर्षापासून पाटोदा इथं माझं एक वकिलांचं कार्यालय आहे. आज मी आष्टीमध्ये उद्या माझ्या कार्यालयाचं उद्घाटन करतो. फक्त राजकीय नाही तर न्यायिक दृष्टिकोनातून सुद्धा या आष्टी मतदारसंघातील गोरगरीब जनतेला म्हणजे न्याय आपल्या दारी हा सर्वसामान्य माणसाला त्यांचे जे राईट्स आहेत, त्यांचे हक्क आहेत. कारण स्वच्छ पाणी मिळणं, चांगले रोड असणं हा प्रत्येक माणसाचा मूलभूत अधिकार आहे, ते सुद्धा तुम्हाला मिळत नाही. मग इथं काय होतंय, इव्हन एवढंच नाहीये, तुमच्या आष्टी नगरपंचायतमध्ये 550-600 मतदार बोगस ग्रामपंचायती त्या ठिकाणी नोंदले गेले. त्याच्या संदर्भात याचिका देखील आज मी हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. या भागातले एक सामाजिक कार्यकर्ते राम खडे असो, पाटोदा येथे तुम्हाला अबलू घुगे असो, हे लोक आज सर्व शिवभूषण जाधव असो, मोबिन असो, अनेक हे आहेत, मनसेचे कैलास दरेकर असो, हे लोक आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही रस्त्याचा दर्जा बघा, हे ठराविक लोकांना कॉन्ट्रॅक्टरशिप दिली जाते. आता बीड जिल्ह्यामध्ये 1800 कोटी तुम्हाला सांगतो जलजीवनमध्ये आलेले. तुम्ही तपासा, जलजीवनचे जवळजवळ 90% काम बोगस झालेले आहे. 50 वर्षाचा पुढचा आराखडा देऊन आज या गोरगरीब जनतेला पाणी मिळावं म्हणून ही स्कीम आणलेली आहे. आणि ह्या जर ह्याच्यात भ्रष्टाचार झाला आणि इम्प्लिमेंट झाला नाही तर पुढे शासन तुम्हाला विचार करेल ना, 50 वर्ष तुम्हाला तर आम्ही पैसे दिलेले आहेत, हे बदल होणं गरजेचं आहे आणि लोक त्या ठिकाणी आल्याशिवाय हे होऊ शकत नाही. म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आम्ही विनंती केली साहेब की तुम्ही आमच्यासारख्या लोकांना तुम्ही संधी द्या. आष्टी मतदारसंघात फिरत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर प्रचंड लोकांचा विश्वास आहे. कारण ॲडव्होकेट निवृत्तीराव उगले साहेब, त्यानंतर माझे वडील ॲडव्होकेट कैलासवासी लक्ष्मणराव जाधव, माजी आमदार लक्ष्मण तात्या जे 18 महिन्यासाठी त्यावेळेस पूर्वी हे मिळाले, असे जुने लोक जे आहेत, पवार साहेबांचं जे आहे ते आष्टी मतदारसंघावर खूप प्रेम आहे.
आणि त्या काळानंतर जे आमदार झाले जाधव, तर त्या काळानंतर परत पाटोद्याला संधीच भेटली नाही.
यापूर्वी पाटोद्याला त्यानंतर पाटोदा शिरूरला संधी मिळाली नाही, म्हणून आमच्या पाटोदा शिरूर भागातील लोकांची सुद्धा इच्छा आहे की बाबा वकील साहेबांना म्हणजे मला तिकीट द्यावं. म्हणून आज नॅचरल प्रमाणे जर सर्वसामान्य माणसामध्ये फिरल्यानंतर लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की नवीन चेहरा त्या ठिकाणी द्यावा, तो प्रामाणिक असावा, स्वच्छ असावा आणि जनतेला भ्रष्टाचार, गुंडगिरी ह्या भयमुक्त असं जीवन जगता यावं यासाठी एक नवीन चेहरा जर माझ्यासारखा जर
तुम्ही पक्षाकडे शरद पवार साहेबांकडे मागणी केली, काय तुम्ही भूमिका मांडली, मला उमेदवारी का द्यायला पाहिजे, काय?
मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक 3-4 गोष्टी सांगितल्या. एक पहिला महत्वाचा मुद्दा, साहेब तुम्ही या मतदारसंघाला खूप पैसा पाठवला, परंतु आज तो पैसा सर्वसामान्य जनतेपुढे गेलेला नाही. पाटोदासारख्या शहर आहे जिथं आज हजारो करोडो रुपये आले त्या ठिकाणी, पण आजही तिथं वॉटर सप्लायच्या स्कीम फेल झालेल्या आहेत. स्वच्छ पाणी तर सोडा, साधं पाणी सुद्धा प्यायला मिळत नाही. आष्टीची परिस्थिती त्याच्यापेक्षा काही कमी नाही आहे. आणि मग जर अशी परिस्थिती जर हा 18% GST सामान्य माणूस भरतोय आणि तो पैसा जर सामान्य माणसापुढे येत नाही आणि हे तथाकथित कार्यसम्राट त्यांच्या चेले चपेट्यांचे फोटो देऊन सांगतात की आम्ही एवढा पैसा आणला, पण पैसा कुठे गेला ह्याचं सुद्धा अकाउंटेबिलिटी पाहिजे. आता पाटोदा नगर पंचायतमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आष्टी नगर पंचायत मधला ऑडिट रिपोर्ट माझ्याकडे आलेला नाही, पण पाटोद्याचं मी ठामपणे सांगतो की कुणाला किती पैसे दिले ह्याचं सुद्धा ऑडिट नाही. माहितीच्या अधिकाराखाली जर माहिती मागितली तर माहिती दिल्या जात नाही. सर्वसामान्य माणूस या कोर्ट कचेरीच्या टिकू शकत नाही, म्हणून त्यांना भरोसा देण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसाला कमीत कमी भारतीय राज्यघटनेने दिलेल्या आर्टिकल 226 खाली सामान्य माणसाला न्याय मिळावा म्हणून एक वकील म्हणून मी आजपर्यंत काम केले, परंतु मी जनहितार्थ याचिका तरी किती दाखल करणार, म्हणून मी आज ह्या प्रशासनावर नियंत्रण नाही. कारण पुढारी लोक जर त्या ठिकाणी या करप्शनला जर साथ द्यायला लागली तर अधिकारी त्यांचं काम ऐकत नाही. मग आज उघड उघड बोलल्या जाते की पंचायत समितीमध्ये जर एक विहीर पाहिजे असेल तर 25,000 रुपये घेतल्या जातात, 10-10 हजार कुणाला एक व्यक्तीला जातात, 5,000 बीडीओला जातात. मग अशी परिस्थिती जर असेल आणि असं जे भयभीत जनता असेल तर लोकशाही ही टिकू शकत नाही. आणि ही जर लोकशाही जर टिकवायची असेल तर त्याच्यामध्ये पत्रकार, वकील, डॉक्टर, इंजिनियर जे बुद्धिवान लोक आहेत त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि समाजाला जागृत करायचं काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या भागात
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटा पक्षाकडून किती जण आष्टी पाटोदा शिरूरमध्ये इच्छुक आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाकडून आज आमच्याकडे खूप लोक इच्छुक आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही हे केलं, मी सिनियरिटी प्रमाणे सांगायला गेलो तर माजी आमदार साहेबरावजी दरेकर आहेत, आमच्या महाराष्ट्राचे युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख आहेत, सामाजिक कार्यकर्ते रामजी खाडे आहेत जे आमच्या आष्टी मतदारसंघाचे ते अध्यक्ष आहेत विधानसभेचे.
अध्यक्ष
त्यानंतर मी स्वतः नरसिंह लक्ष्मणराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस विधी सेलचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आणि मराठवाडा प्रमुख आहे. त्यानंतर आणखीन तुमचे चौधरी, अण्णा चौधरी आहेत आणि आणखीन आमचे डॉक्टर महेश थोरात आहेत, थोरवे आहेत.
महेश थोरवे.
म्हणजे असे भरपूर उमेदवार आहेत. पण आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती केली, साहेब तुम्ही आमचे जे लोक, कारण काय की जे लोक तुम्हाला सोडून गेले, ज्यांनी पक्षाला गद्दारी केली, त्या लोकांवर भरोसा, जनतेचा पण भरोसा नाहीये आणि कार्यकर्त्याचा देखील भरोसा नाही.
आता तुम्ही मागील काही दिवसापासून फिरतायत तिन्ही तालुक्यामध्ये, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत?
हो हो,
लोक गाठीभेटी घेतल्यानंतर तुम्हाला काय समस्या मांडतात, काय
तर मला लोकांमध्ये जास्तीत जास्त जलजीवन मिशन मध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आढळून येतो, जलसिंचन विहिरीचा भ्रष्टाचार आढळून येतो, शेततलाव, पुन्हा नगरपंचायतच्या ह्याच्यामध्ये बोगस, अशा प्रकारे, किंवा रस्त्यांचा दर्जा नाहीये, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी अर्धेच कामं केलेली आहेत, पैसे घेऊन गेलेले आहेत आणि काही अशा विशिष्ट शक्तीचं नियंत्रण त्याच्यावर असल्यामुळं ठराविक घराणेच या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पिढ्याने पिढ्या त्या ठिकाणी राजकारण.
पवार साहेबांनी समजा तुम्हाला उमेदवारी दिली फायनल, तर काय तुमची भूमिका असेल?
हा, पवार साहेबांनी जर मला तिकीट दिली तर पहिली मी माझी घोषणा असेल की या 5 वर्षाच्या काळामध्ये मी स्वतः कुठलाही भ्रष्टाचाराला थारा न देता, स्वतःही 1 रुपयाचा भ्रष्टाचार न करता, माझ्या वकिली व्यवसायामधून माझा जो काही खर्च असेल ते मी हे करीत जनतेची सेवा करणार आणि हे जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांना कायद्याच्या चौकटीत बसून त्यांच्यावर अंकुश आणणार आणि जनतेच्या ज्या काही मोठ्या मोठ्या स्कीम आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. उदाहरणार्थ पाटोद्यामध्ये MIDCची 35 वर्षापूर्वी जागा अक्वायर झालेली, परंतु तो एकही इंडस्ट्री तिथं नाही. आष्टीमध्ये सुद्धा परवा असंच का एका माजी आमदार साहेबांनी म्हणले की बाबा आम्ही इथं MIDC आता 35 वर्ष त्यांनी काय केलं माहिती नाही, 25 वर्ष, पण त्यांनी ठीक आहे त्यांचं स्वागत करतो, कमीत कमी त्यांना शेवटी इथं या इतक्या युवकासाठी MIDC आणण्यासाठी ते प्रयत्न करतो असं म्हणले. मग हे सुद्धा प्रश्न जे आहेत MIDC, Kuntephal साठवण तलाव जे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतजी पाटील यांनी ती मंजूर केली योजना आणि त्यांनी आश्वासन दिलेले की आपल्या आष्टी तालुक्याला, पाटोदा तालुक्याला या ठिकाणी हे कुंटेफळच्या माध्यमातून म्हणा किंवा उपसा जलसिंचनच्या माध्यमातून ज्या काही स्कीम मंजूर झाल्या आहेत त्या लवकरात लवकर त्या ठिकाणी आपल्या आष्टी मतदारसंघातल्या 3 तालुक्याला त्याचा लाभ व्हावा यासाठी जर मला संधी मिळाली तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली ही मी काय करायचा प्रयत्न करीन.
मग आता हे दुसरा एक असा विषय की तुमची उमेदवारी फायनल झाली, विधान परिषदेचे तत्कालीन आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे आणि विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे तीनही जण इच्छुक आहेत.
दुसरा हो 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 हो,
समजा हे तीनही उभं राहिले, तुम्ही कसा पद्धतीने त्यांचा सामना करणार किंवा जनता तुम्हाला कसं मदत करणार?
हे तिन्ही जर उभा राहिले तर माझ्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आमच्या बरोबर UBT आहे, शिवसेना, त्यानंतर काँग्रेस पक्ष आहे किंवा इतर आमचे मित्र पक्ष आहेत.
हे आमचं एक ठरलेलं आहे की आमचा ज्या उमेदवाराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तिकीट देतील त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करणार, आमच्यात बंडखोरी होणार नाही अशी मला खात्री आहे.
बरोबर.
त्यामुळं जनतेमध्ये फिरत असताना जनतेची इच्छा अशी आहे की आम्ही सगळ्यांना दोनदा तीनदा त्या ठिकाणी संधी दिलेली, त्यामुळं नवीन उमेदवार, विश्वास उमेदवार चेहरा जर त्यांच्या समोर आला तर परिवर्तन निश्चित होईल याची मला खात्री.
हे मराठा हा.
आणि गेल्या गेल्या विधानसभेला लोकसभेला बजरंग बाप्पाला जी विरोधात मध्ये गेल्या लोकसभेला 71,000ची जवळजवळ लीड गेली होती, ती अर्धी त्या ठिकाणी अर्ध्यापेक्षा जास्त लीड. ह्याचं जे आता जर आपण पाहिलं इलेक्शनचं स्वरूप जर पाहिलं तर लोकांचा जुन्या लोकांवरचा जो विश्वास आहे लोकप्रतिनिधीवर तो उडलेला आहे. त्यामुळे लोक काय म्हणतात की आता जसं घरातलं एक जुनं फर्निचर झालं काढून टाकायचे, आम्हाला नवीन उमेदवार पाहिजे, अशी लोकांची मानसिकता आहे. म्हणून मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यकर्त्यावर, मतदारावर संपूर्ण भरोसा आहे. जर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला जर तिकीट दिलं, शिरूर पाटोदा हा पूर्ण एकवटून आणि आष्टी मतदारसंघात देखील आमच्या पक्षाचे सगळे आदरणीय जे ज्येष्ठ नेते आहेत, दरेकर नाना सहित सगळे आणि आमचे कार्यकर्ते आहेत, ते निश्चितच पक्षाचं त्या ठिकाणी माणूस निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील.
सध्या जे वातावरण चालू आहे, जरांगे पाटलांनी पुन्हा आंदोलन सुरू केले मराठा समाजाला आरक्षण मिळावं. समजा समोरच्या विरोधी उमेदवार भीमराव धोंडे ओबीसीचं आणि तुम्ही आणि अन्य एक माजी आमदार कुणी जर उमेदवार असेल तर कसं समीकरण राहील, तुम्ही कसे सक्सेस होता, काय सांगा?
हा, तर त्याच्या संदर्भात माझं असं आहे की मी आष्टी मतदारसंघामध्ये कमीत कमी 2,000 ते 2,500 माझे पक्षकारांचे मी आजपर्यंत केसेस ऐकल्या आहेत, मोठ्या मोठ्या माझा लोकांचा संपर्क आहे.
हा.
आणि माझे वडील कैलासवासी लक्ष्मणराव जाधव पाटोदा पंचायत समिती सभापती होते, माझे चुलते शाहूराव जाधव हे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते, लहाने बंधू शिवभूषण जाधव. आमचं घराणे एक असं आहे की सर्व जाती धर्माला घेऊन जाणार घराणे. आतापर्यंत आम्ही असा कधीही जातीवाद केला नाही. लोकसभेचं जरी इलेक्शन असलं, आम्ही कधीही मुंडे साहेबांवर टीका केली नाही, कधी आम्ही पंकजाताईवर किंवा प्रीतम मुंडेवर टीका केली नाही. आम्ही पक्षाच्या धोरणावर पक्षाचं काम करतो. हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला दिलेले संस्कार आहेत आणि त्या भूमिकेकडून लोकांचा माझ्यावर भरोसा आहे. आता मी आष्टीमध्ये फिरलो, पाटोदा ह्याच्यामध्ये फिरलो, वंजारी समाज असो, माळी समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो, यांना असं वाटतं की NL Jadhav हे एक चांगल्या घराण्यातला माणूस आहे आणि हा माणूस जाती धर्माला थारा न देणारा माणूस आहे, म्हणून हा उच्च शिक्षित माणूस एक संधी द्यावी. म्हणून मी ठामपणे सांगतो, जरी धोंडे साहेब माझ्या बरोबर आमच्या विरोधात आले आणि असं चित्र निर्माण झालं तर हे ओबीसी मराठा हा वाद माझ्यासाठी राहणार नाही. कारण असं आहे की प्रत्येक समाजामध्ये माझे पक्षकार आहेत आणि त्यांना माझे कामाची काम करण्याची पद्धत माहिती. शेवटी जनतेला ह्या मतदारसंघामध्ये गुंडागर्दी, दहशत आणि विकास, गुंडागर्दी, भ्रष्टाचार मुक्त आणि विकास पाहिजे म्हणून त्यांना आता धोंडे साहेबांना लोकांनी खूप संधी दिली. मग धोंडे साहेबांनी त्यांनी तरी काय केलं, ज्यांच्या विरोधामध्ये त्यांना मदत केली. आता हे अबलू घुगेचं उदाहरण सांगतो, राम खाडेचं उदाहरण सांगतो, असे कितीतरी लोक आहेत ज्यावेळेस त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, धोंडे साहेबांनी कधी त्यांना प्रोटेक्शन दिलं नाही, कधी पोलीस स्टेशनला जाऊन त्याचं हे केलं नाही. म्हणजे आता त्यांना असं वाटतं की आम्ही सगळे पैशावाले आहेत, जनतेला पर्याय नाही, त्याला नाही तर मला, त्याला टाळायचं म्हणून मला ही जी पद्धत आहे आता ही जनता हाणून पाडणार आहे. जनता फक्त आता हेच पाहते की आम्हाला बदल हवा आहे आणि बदल करत असताना आम्हाला विश्वासू आणि उच्च शिक्षित जर चेहरा मिळाला तर निश्चितच ह्या मतदारसंघाचा बदल होईल.
म्हणजे एकूणच वातावरणावरून तुम्हाला असं वाटतं का की नवा चेहरा, नवीन आमदार कोण होईल असं वाटतं का?
हो, हा, मला असं 100% वाटतं की बाबा जनतेच्या मनात तरी आहे, फक्त पक्षांनी संधी दिली पाहिजे.
बरोबर.
पक्षांनी जर संधी दिली तर नवा चेहरा निश्चित या ठिकाणी आमदार होऊ शकतो, कारण लोकांच्या मनातच आहे ती. पुढे असं जात पात धर्मावर लोक बोलतच नाहीत. आज तुम्हाला हा जो जरांगे पाटील किंवा ओबीसी मराठा हा वाद वरवरच आहे. वास्तविक पाहता लोकसभेची निवडणूक सुद्धा तशी जातीवादावर झालेलीच नाही असं माझं मत आहे. भारतीय जनता पार्टी व देवेंद्र फडणवीस आणि जे काही हे लोक सोडून गेले होते यांच्यावर लोकांचा रोष होता, म्हणून लोकांनी तुम्हाला सांगतो आज राष्ट्रवादी काँग्रेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना या ठिकाणी निवडून दिलेले एक आश्वासक चेहरा म्हणून या ठिकाणी निवडून दिले.
बरोबर.
आणि त्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती आता विधानसभेला राहणार आहे, कारण हे स्थानिक प्रश्न आता महत्वाचे आहेत विधानसभेला. आणि स्थानिक प्रश्न म्हणजे आता आज असं आहे की बाबा इथले एक चार घराणे जर सोडले आणि त्यांची नेक्स्ट जनरेशन जर सोडली तर ह्याच्या पलीकडे जनतेला कोणीच दिसत नाही, ह्यांना सामान्य माणसं कोणीच दिसत नाही. ते खुर्चीवर जरी बसवले त्यांना कोणाला सरपंच पद केलं, नगराध्यक्ष पद केलं, पण त्यांना काय आहे की पोझिशन आहे, पॉवर नाही. म्हणजे खुर्चीवर बसलं तरी फोन केल्याशिवाय विशिष्ट व्यक्तीला तो काम करू शकत नाही. मी ह्याचा सुद्धा हे आणि मी एक वकील म्हणून ठामपणे सांगतो की आज हे भ्रष्टाचारामध्ये झालेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, ह्याचा पैसा कुठं जातो ह्याचा जर शोध लावला, त्याच्यावर जर स्पेशल स्क्वॉड नेमून तुम्हाला आणतो CBI CID सारखं, तर ह्याचे सुद्धा शोध लागला जाऊ शकतो.
शेवटी या मुलाखतीच्या काय सांगाल, मतदारसंघातल्या जनतेला काय आव्हान करणार?
मी जनतेला असं आवाहन करीन की आष्टी मतदारसंघामध्ये आज आपल्याला बेरोजगारी आहे, इथं उद्योगधंदे आवश्यक आहेत आणि या ठिकाणी जे काही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, रस्ते, पाणी हे चांगल्या दर्जाचे जर तुम्हाला व्हायचे असतील, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त या मतदारसंघामध्ये वातावरण निर्माण करायचं असेल तर जातपात धर्म न बघता आणि पैसा न बघता चांगले उमेदवार त्या ठिकाणी द्यावे.
काय
त्यांना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आज त्या ठिकाणी जे आतापर्यंत धोरण आखले, महिला धोरण असो, शैक्षणिक धोरण असो, शेतीचं धोरण असो, ह्याचा जर आपण अभ्यास केला तर देशाच्या पंतप्रधानांनी स्वतः पवार साहेबांचं कौतुक केलेले. म्हणून आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची महाराष्ट्राची प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचा नाराच आहे की भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त आणि विकासाभिमुख असं सरकार महाराष्ट्राला द्यायचं. आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार, उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेसचे आमचे नाना पटोले यांच्या सगळ्या द्यायचं, ही आमचं हे आहे. म्हणून जनतेने आमच्या या पक्षाला, आमच्या आघाडीला, इंडिया आघाडीला मदत करावी, प्रत्येक ठिकाणी आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं, असंच माझं जनतेला आव्हान.
हे होते शरद पवार गटाकडून इच्छुक असणारे उमेदवार नरसिंह जाधव. त्यांनी सांगितलं की नवा चेहरा आता गरज आहे, या मतदारसंघात परिवर्तन नक्कीच होईल, पण मला संधी दिली तर जनता मला स्वीकारेल असं त्यांनी सांगितले. कॅमेरामन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.